नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला चौतीस साईजचा पेपर कटिंग कटोरी ब्लाऊजचा पाहायचा आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला मागे पुढे येत आहेत, त्याचं कारण जे आहे ते तुम्हाला लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन का बरं होत होते, किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये नवीन नवीन काही जी शिकायचं आहे ती मी लवकरच तुमच्यासाठी आणणार आहे. फक्त आठ दहा दिवस द्या माझ्यासाठी, कारण मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यासाठी डिझाईनचे ब्लाऊज वगैरे किंवा फॅन्सी ब्लाऊज कशा पद्धतीने टीच करायचे आहे किंवा याच्यापेक्षा ब्लाऊजपेक्षा दुसरं काही तुम्हाला शिकायचं आहे तर सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी वाट पाहायची आहे. तर असे तर दररोज तुम्हाला व्हिडिओ मी दुपारी दोन वाजता अपलोड करण्याचा खूप प्रयत्न करत आहे, पण वेळ जात आहे त्याच्यामुळे डाउनलोडिंग होत नाहीत लवकर, तर त्याबद्दल सॉरी बरं का. आणि प्रयत्न करेन की उद्यापासून किंवा आजपासून दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आलाच पाहिजे, त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आठ दिवसाच्या नंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला blouse paper cutting blouse paper कटिंगमध्ये जे काही माहिती आहे ती सविस्तर माहिती मिळाली पाहिजे त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूत. तर इथे पाहू शकतात, इथे आपल्याला चौतीस साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. आज उंची जी आहे ती तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्हाला उंची इथून इथपर्यंत घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग तुम्हाला असा टाकायचा असतो. तर आपल्याला उंची तुम्हाला जितकी पाहिजे, आता चौतीस साईजला मी तेरा उंची करणार आहे, कारण साडेतेराही करू शकतात, चौदाही करू शकतात, तुमच्यावर डिपेंड राहतं तुम्हाला किती उंची पाहिजे त्याच्यावर. तर मी इथे तेरा प्लस एक इंच बरोबर चौदावर मार्किंग केलेली आहे, पाहू शकतात. पाठीमागलच्या बाजूसाठी चौदा घ्यायचे आहे आणि पुढच्या बाजूसाठी आपल्याला साडे चौदा घ्यायचे आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग किती आहे आपला, साडेआठ. साडेआठवर एक मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे, तिथे एक मार्क करायचा आहे. या साईडनेही आपल्याला साडेआठ प्लस दोन इंच बरोबर आपल्याला साडेदहाची इथूनही आपल्याला घडी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथून हा भाग व्यवस्थित साडे चौदा आलेला आहे का हे चेक करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पट्टीच्या साह्यानेही करून घेऊ शकता. तुम्हाला जर अशी सरळ रेषा येत नसेल तर त्यावेळेस तुम्ही पट्टीच्या साह्यानेही करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी हा बॉक्स तयार करून घेत आहे.
हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार झालेला आहे. आता आपण शोल्डर टाकणार आहे. चौतीस साईजला शोल्डर आपलं सव्वा पाच येणार आहे. तर पाहू शकतात सव्वा पाच इथे शोल्डर अशा रीतीने घेत आहे. त्यानंतर मोंडाही आपला चौतीस साईजला किती येणार आहे, सव्वा पाचच. साईजनुसार मोंडा उंची असते. इथलच्या साईडने हे आपल्याला सव्वा पाचवर एक मार्क करायचा आहे. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे हा बॉक्सही आपला सव्वा पाचचाच आला पाहिजे, असा उभा हा जो आहे तो. त्यानंतर आपल्याला इथून घ्यायचा आहे पाठीमागीलची मोंड्याची खोली घ्यायची आहे सव्वा एक. किती घ्यायची आहे, एक आणि दोन रेषा. त्यानंतर पुढचा मोंड्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला पावणे एक, एकला दोन रेषा कमी या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हा सव्वा पाच आहे, सव्वा पाचचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. म्हणजे आपलं हे सेंटर किती होणार आहे, अडीच आणि एक रेषा. इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे साडेआठ. आता पाठीमागील मोंड्याची खोली आपल्याला या पद्धतीने पाठीमागीलचा जो आकार सव्वा एकचा टाकलेला आहे तिथे मिळवायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव इंच आतमध्ये घ्यायचा आहे आणि पाव इंच आतमध्ये घेतल्याच्या नंतर या पद्धतीने असा पुढच्या मोंड्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी जी आहे ती घ्यायची आहे सव्वा दोन. इथे आपलं शोल्डर किती राहणार आहे, तीन. पुढच्या गळ्याची उंची जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला साडेपाच. पाठीमागीलच्या गळ्याची उंची आपण खालच्या पॅटर्नवर काढणार आहे. तर इथेही आपल्याला सव्वा दोन वर मार्क करायचा आहे आणि इथून हा सरळ रेषेमध्ये बॉक्स तयार करायचा आहे. अशा रीतीने हा बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर इथे शोल्डर उतरून त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पाव इंचावर मार्क करायचा आहे आणि इथून आपल्याला सरळमध्ये असा क्रॉसमध्ये या पद्धतीने घ्यायचा आहे आणि हा इथं आपल्याला गोल राऊंड आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढचं शोल्डर आपण उंची किती टाकलेली आहे पूर्ण साडे चौदा, साडे चौदा पासून आपल्याला साडेतीन वर एक मार्क करायचा आहे. या साईडने तीन वर मार्क करायचा आहे. नंतर आपल्याला इथे एक तीन वर मार्क करायचा आहे आणि ही सरळ रेषा जी आहे ती आखून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला ही सरळ रेषा जी आहे ती आखून हे पहा, अशा पद्धतीने घ्यायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही पूर्ण घडी आपण कितीची घेतलेली आहे, साडे दहा. साडे दहाचा आपल्याला सेंटर काढायचा आहे, म्हणजे आपल्याला कटोरी कितीची येणार आहे, सव्वा पाचची कटोरी येणार आहे. त्यानंतर आपल्याला हा पुढचा मोंडा आहे, पुढचा मोंडा खोली जे आहे तिथून आपल्याला या साईडला अडीचवर सरळ रेषेमध्ये हा जो कोपरा आहे आपला, या कोपऱ्यापासून आपल्याला इथे अडीचला मार्क करायचा आहे आणि इथून वरती अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हा गोल राऊंड आपल्याला कटोरीचा व्यवस्थित असा द्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने असा कटोरीचा राऊंड जो आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागीलची कंबर आणि पुढच्या कमरेच्या साईडसाठी इथे आठ अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे. पाहू शकता अशा रीतीने. आता हे पूर्ण आपण मापे जे आहे ते टाकून घेतलेले आहेत पुढच्या भागाचे. पाठीमागलचा फक्त आपल्याला मोंडा कट करायचा आहे, शोल्डर कट करायचं आहे आणि हा भाग कट करायचा आहे. आता पेपर कट करताना आपल्याला इथून कट करून घ्यायचा आहे. आता हा आपला कट झालेला आहे. आता इथून आपल्याला हे दोन पार्ट वेगळे करायचे आहेत आणि हे पुढचं जे माप आहे हे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आता हे मी कट करून साईडला घेत आहे. इथे काय केलेलं आहे आपण, हे क्रॉस पट्टीचा आकार जो आहे तो साडेतीनचा होता तिथे मार्क करून घेतलेला आहे आणि हा कट करून घ्यायचा आहे.
हे पहा, आता हे साईड पीस कट झालेला आहे, क्रॉस पट्टी कट झालेली आहे आणि ही छोटी कटोरी जी आहे ती कट झालेली आहे. नंतर आपल्याला वाढवून घ्यायची आहे. आता आपण इथे पाठीचा जो भाग आहे तो टाकून घेणार आहे. गळा रुंदी किती होती आपली, सव्वा दोन, सव्वा दोन वर मार्क करायचा आहे. आणि गळा उंची तुमच्यावर डिपेंड राहणार आहे की तुम्हाला गळा उंची साडेनऊ पाहिजे तयार, दहा पाहिजे, जितकी तुम्हाला पाहिजे तितकी तुम्ही काढून घेऊ शकता. इथे मी साडेनऊ प्लस अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला शोल्डरसाठी लागणार आहे, तर दहाची पूर्ण उंची घेणार आहे. आणि इथूनही मी तुम्हाला डीपमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला आहे असा पाहिजे असेल गोल तर तुम्ही सव्वा दोनचा घ्यायचा आहे. अडीचचा डीपमध्ये पाहिजे असेल तर अडीच घेऊ शकतात, पावणे तीन घेऊ शकतात. तुमच्यावर डिपेंड राहतं की तुम्हाला किती गळा रुंदी पाहिजे आहे ती. वरच्या साईडने आहे तसाच गळा रुंदी ठेवायची आहे. तर हा उंची जी आहे ती मी आखून घेतलेली आहे. क्रॉसमध्ये आपल्याला पुढची जशी पाव इंच घेतलेली आहे तशीच आपल्याला पाऊण इंच पुढच्यासाठी मागच्यासाठीही घ्यायची आहे आणि इथे गोल राऊंड असा देऊन घ्यायचा आहे. आता आपण चौदावर एक मार्क करणार आहे. पाठीमागलचा आपण किती घेतलेलं होतं, चौदा, आणि पुढचं साडे चौदा उंची घेतलेली होती, कारण पुढच्या साईडला आपल्याला क्रॉस पट्टी लागत असती त्यासाठी. तर अशा रीतीने हा आपल्याला कट करायचा आहे, हा गळाही आपल्याला कट करायचा आहे. तर हे पहा, पाठीचा पार्ट आपल्या झालेला आहे. हे सगळे पार्ट आपण एक साईडला ठेवून देऊ आणि इथे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे आणि याच्यावर आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. तर आता इथे आपण अगोदर कटोरी जी आहे ती वाढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने पेपर ठेवायचा आहे. सरळ बाजू जी आहे त्या साईडने अशी क्रॉसमध्ये तुम्हाला कटोरी ठेवून घ्यायची आहे. क्रॉसमध्ये कटोरी ठेवल्याच्या नंतर प्रत्येक वेळेस मी तुम्हाला क्रॉसमध्येच कटोरी ठेवायची आहे असं सांगत असते आणि त्याच पद्धतीने तुम्ही कटोरी ठेवून घ्यायची आहे. या साईडने दीड इंच अंतर सुटलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही कटोरी ठेवायची आहे. सरळमध्ये मार्क करायचा आहे दीड इंचाचा, या साईडनेही सरळमध्ये मार्क करायचा आहे दीड इंचाचा.
या पद्धतीने आणि इकडच्या या साईडने. तसंच आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला पूर्ण काजी बटन पट्टीसाठी साडेचार, तेरा उंची असेल तर साडेचार घ्यायचा आहे, तर साडेचारवर मार्क केलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही जी छोटी कटोरी आहे याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. सव्वा पाचचा मध्य किती येणार आहे, अडीच आणि एक रेषा, तिथे मार्क करायचा आहे. आणि इथून आपल्याला खाली दीडवर सरळमध्ये मार्क करायचा आहे, एकदम सरळमध्ये. आणि इथून आपल्याला शिलाईसाठी कटोरी लागत असते, त्यासाठी अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपल्याला हा गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने गोल राऊंड आपण मारून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा सरळ घेतलेला इथे अर्धा इंच वरती मार्क करायचा आहे, अर्धा इंच इथं वरती मार्क करायचा आहे. हा ही कटोरी साईडला काढून घ्यायची आहे. हे जे अर्धा इंच आपण वरती घेतलेला आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. मध्य जे काढलेला आहे आपण इथे मिळवायचा आहे आणि या साईडचाही आपल्याला या पद्धतीने इथे मिळवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिळवलेला आहे. आणि इथून आपल्याला गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती चौतीस साईजची तयार झालेली आहे. या साईडने दीडवर मार्क करायचा आहे, या साईडने दीडवर मार्क करायचा आहे. उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीनवर. कितीवर घ्यायचा आहे, पावणे तीनवर. आता हे राहिलेलं सेंटर आपलं पाहायचं आहे. अडीच आणि एक रेषावर मार्क करायचा आहे आणि इकडच्या साईडने अडीच आणि एक रेषावर मार्क करायचा आहे. शिलाईसाठी आपल्याला पाहू शकतात इथे अर्धा इंच राहिलेला आहे, इथं काजी बटन पट्टीसाठी परफेक्ट राहिलेला आहे. आता हा कट करून घेऊत आपण.
तर हे पहा, अशा पद्धतीने ही आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे घ्यायची आहे बाही. तर हे पहा, अशा पद्धतीने बाही ठेवायची आहे. तुम्हाला बाहीची लांबी जितकी पाहिजे तितकी बंद बाजूकडून, ही बंद बाजू आहे, ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवलेली आहे. बंद बाजूकडून तुम्हाला तयार बाही किती आहे साडेचार, साडेचार वर मार्क करायचा आहे. अस्तरचे असेल तर एक इंच घ्यायचे आहे, साधा ब्लाऊज पीस असेल तर दीड इंच कंपल्सरी घ्यायचे आहे. आता मी इथे अस्तरची बाही कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. तर मी इथे साडेचार प्लस अर्ध एक इंच बरोबर साडेपाच वर मार्किंग केलेले आहे. छातीचा चौथा भाग आहे आपला साडेआठ, साडेआठ मध्ये अर्धा इंच मिळवायचा आहे. दोन इंच मार्जिन घेतल्याच्या नंतर किती इंच, दोन इंच. आता इथून आपण हा ह्या साईडने ही साडेपाच वर एक मार्क करणार आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने बॉक्स तयार केलेला आहे. आता आपल्याला साडे चार वर मार्क करायचा आहे, म्हणजे हा नऊचा मध्ये केल्याच्या नंतर आपल्याला इथे किती मिळणार आहे साडेचार. साडेचार वर आपल्याला इथल्या साईडला ही कॅप हाईट घ्यायची आहे, कॅप हाईट अडीच घ्यायची आहे इथे, आणि इथल्या साईडला जो आहे तो मध्यापाशी ही आपल्याला कॅप हाईट अडीच घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, हे तीन भाग करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने एक दोन तीन भाग झालेले आहेत. इथून आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिनसाठी वरती घ्यायचा आहे. दंड आहे तुमचा साडेपाच किंवा सहा असेल तर इथे मार्क करायचा आहे, सहा घेत आहे. आणि इथून आपल्याला दोन इंच शिलाईसाठी हा भाग इथे मिळवायचा आहे, हा भाग आपल्याला इथे मिळवायचा आहे. आणि हा पाठीचा मोंड्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आणि हा पुढचा फिश आकार जे म्हणतात आपण तो भाग आपला या पद्धतीने असा तयार होणार आहे. हे पहा, आता हे आपण कट करून घेऊ. पाठीमागची बाजू अगोदर कट करायची आहे, नंतर ओपन बाही करायची आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे.
तर अशा रीतीने हा आपण चौतीस साईजचा पेपर कटिंग पाहिलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा पेपर कटिंग आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.